आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
बिहारमध्ये जे विधानसभेचे निवडणूक झाले त्याबद्दल मी प्रथमतः बिहारचे सर्व बांधवांना मी मनापासून आभार आणि धन्यवाद देतो की देशाचे नेते, देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बिहारमध्ये आणि निवडणूक होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाला त्या ठिकाणी बहुमत मिळालं आणि बहुमत मिळत असताना नेतृत्व मान्य केलं. आज संबंध हिंदुस्थानामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं नेतृत्व प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. कारण देशहित हे जोपासणारं नेतृत्व आहे, प्रत्येकाला न्याय मिळवून देणारं नेतृत्व आहे. म्हणून आज खऱ्या अर्थानं बिहारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणाचे यश मिळालं भारतीय जनता पक्षाला, ते केवळ आदरणीय देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामुळं. आणि त्याचबरोबर आज खऱ्या अर्थानं आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी प्रचार प्रमुख होते, प्रचारामध्ये सामील होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी त्या बिहारमध्ये आपले आमदार भाजपचे आमदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आज खऱ्या अर्थाने सुद्धा नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज संबंध बिहारमध्ये काय उत्साह आणि आज ते आमच्या महाराष्ट्रामध्ये असेल, प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये हा उत्साह साजरा होतोय. ह्याच्या मागे कारण असं आहे की जे आज नरेंद्रभाई मोदी साहेबांनी पूर्ण भारतामध्ये जे कामं केले, आज खऱ्या लाडकी बहीण योजना जी आहे ती खरी योजना हे नरेंद्रजी मोदी साहेबांनी त्या ठिकाणी आहे. आज बिहारमध्ये प्रत्येक भगिनीला त्या ठिकाणी मदत होते, बिहारमध्ये प्रत्येक बांधवाला मदत होते. आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी शेतकरी बांधव असेल, भगिनी असेल, भाजप सरकारच्या नेतृत्वाखाली गेल्या 11 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवाभाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतकरी माझा सुजलाम सुफलाम होताना दिसतोय. मी देवाभाऊंचे सुद्धा आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की आपण सुद्धा त्या ठिकाणी मोठी ताकद लावली. ताकद लावल्यामुळं आज महाराष्ट्रातले काय बिहारी वर्ग बिहारला जाऊन त्यांनी आपलं मतदान त्या ठिकाणी केलं आणि म्हणून करता आज बिहारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एकीकडे बघितलं जातं, इकडे भाजपवर टीका केली जाते, मोदी साहेबांवर टीका केली जाते, परंतु जे सामान्य जनता आहे ती सामान्य जनता हे मोदी साहेबांच्या आणि देवेंद्र भाऊंच्या पाठीमागे आहे. हे आज बिहारचे इलेक्शन त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवले.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.